निश्चितपणे करिअरचा जो निर्णयाचा विचार आहे हा दहावीच्या सुरुवातीला झाल्यास अधिक चांगलं होईल. त्याचं कारण आपण दहावीच्या परीक्षेच्या तयारीच्या दृष्टीने जे वर्षभर अभ्यास करणार आहोत यामध्ये मला नेमकं माहिती असलं पाहिजे की मी काय करणार आहे. मी इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी, आर्किटेक्चरला जाणार आहे की मी स्केचिंगच्या आधारे फॅशन टेक्नॉलॉजी किंवा प्रॉडक्ट डिझाईनला जाणार आहे. मला जर एन डी एची परीक्षा द्यायची असेल तर अकरावी बारावी सायन्स आणि त्यातल्या त्यात एस एस बीची पण तयारी करावी लागणार आहे. मला माझ्या कोणत्या करिअर क्षेत्रात जायचं आहे याचा विचार जर दहावीच्या सुरुवातीच्याच काळात म्हणजे जून जुलै महिन्यामध्ये किंवा ऑगस्टपर्यंत जर आपला झाला तर त्या अनुषंगाने आपल्याला दहावीच्या परीक्षेच्या आणि अभ्यासाच्या तयारीला लागता येतं. ती तयारी आपल्याला अधिक टोकदार पद्धतीने करता येऊ शकते आणि पूर्ण दृष्टिक्षेपामध्ये आमचं गोल आहे आणि म्हणून आमचा दहावीचा निकाल अशा पद्धतीने लागला असं म्हणता येऊ शकतं. दहावीच्या शेवटी करिअर गायडन्स करण्यापेक्षा आपण दहावीच्या सुरुवातीला जर करिअर मार्गदर्शन घेतलं आणि निर्णय करून घेतला तर तो अभ्यासासाठी उपयुक्त आहे.